रामकृष्ण हरी मंडळी. नवरात्र म्हणजे शक्ती उपासनेचा हा कालावधी. आपण दुर्गा माताच्या अनेक कथा ऐकल्या आहेत, ज्यामध्ये अनेक असुरांचा दुर्गा मातेने आपल्या शक्ती स्वरूपाने वध केला आहे. आणि ही शक्ती केवळ शारीरिक नसून तर मानसिक स्तरावर देखील ह्या शक्तीला वाढवण्याचा हा एक कालावधी आहे आणि दुर्गा मातेच्या उपासनेने ते सहज शक्य होतं. म्हणूनच नवरात्रीचं औचित्य साधून या सिरीजमध्ये आपण श्री दुर्गा सप्तशती ह्या पाठामध्ये देवीनं जे जे काही पराक्रम केले आहेत त्या पराक्रमाचा सूक्ष्म अर्थ समजून घेऊयात. आता हे कशासाठी, तर या पाठामध्ये अनेक साऱ्या कथा आहेत की ज्या कथामध्ये देवीने अनेक असुरांचा वध केला. महिषासूर राक्षस असेल, शुंभ निशुंभ असेल, या अनेकांचा वध तिने केला. पण या कथा फक्त आपण कथा म्हणून ऐकायच्या आहेत की या कथांच्या मागे काही सूक्ष्म अर्थ दडलेले आहेत. तर ते सूक्ष्म अर्थ आपल्या जीवनासाठी कसे उपयुक्त आहेत हे आपण ह्या व्हिडिओच्या सिरीजमधून जाणण्याचा प्रयत्न करूयात. सूक्ष्म अर्थ म्हणजे काय, तर त्यामध्ये दडलेला काही अर्थ असतो. जरी कथा ही कथेसारखी वाटत असली तरी ती कथा आपल्याला काहीतरी शिकवत असते आणि ती काय शिकवत आहे हे थोडं ॲनालिसिस करण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करूयात. या पुस्तकात काय आहे आणि आपल्याला काय करायचं आहे या सिरीजमध्ये हे जाणून घेतल्यानंतर ह्या पुस्तकाच्या बेसमध्ये म्हणजे पुस्तक कसं निर्माण झालं किंवा ह्या स्टोऱ्या आल्या कुठून त्याविषयी आता आपण थोडंसं जाणून घेऊयात. मार्कंड ऋषी यांनी मार्कंड महापुराणामध्ये देवी महात्म्य सांगितलं आहे. त्याची बेसिक कन्सेप्ट अशी आहे की जगाची उत्पत्ती देवीमुळे झाली आणि त्यामुळे देवीच्या विविध रूपांची आणि देवीने केलेल्या विविध पराक्रमांची ती गाथा आहे. हे आहे मार्कंडेय महापुराणांमधून आलेलं देवी महात्म्य. आता ही महापुराणं म्हणजे काय आणि ती आली कुठून याच्याविषयी आपण एक छोटीशी माहिती समजून घेऊयात. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आपली जी ग्रंथ आहेत हे दोन विभागात विभागले आहेत. एक म्हणजे श्रुती आणि दुसरं म्हणजे स्मृती. श्रुतीमध्ये येतात चार वेद आणि वेदांग. उदाहरण द्यायचं झालं तर ऋग्वेद, सामवेद हे वेद आहेत आणि आयुर्वेद हे उपवेद आहेत. सो वेद हे युनिव्हर्सल ट्रूथ आहेत. म्हणजे कुठल्याही काळी, वेळी, स्थळी, 100 वर्षापूर्वी, 100 वर्षानंतर वेदांमध्ये सांगितलेलं ज्ञान आहे हे शाश्वत आहे आणि हे काळ आणि वेळ याच्या पलीकडे आहे, म्हणून त्याला युनिव्हर्सल ट्रूथ म्हणतात. म्हणजे ते चेंज होणार नाही. आणि स्मृतीमध्ये येतात 18 पुराणं, भगवद्गीता आणि रामायण म्हणजे इतिहास, हे स्मृतीमध्ये येतात. स्मृती म्हणजे काय? स्मृती म्हणजे मेमरी किंवा लक्षात ठेवणे. काय लक्षात ठेवायचं आहे तर वेदांमध्ये सांगितलेलं ज्ञान. आणि ते कसं लक्षात ठेवायचं तर छोट्या छोट्या गोष्टींच्या स्वरूप. आणि कुठं लिहिल्या त्या गोष्टी तर या 18 महापुराणांमध्ये लिहिलेल्या आहेत. आणि मी आधी उल्लेख केल्याप्रमाणे की मार्कंडेय पुराणांमधल्या देवीच्या छोट्या छोट्या गोष्टी आणि त्या गोष्टींमधनं आपल्याला काही युनिव्हर्सल ट्रूथ सापडणार आहेत, म्हणजे आपल्याला सूक्ष्म अर्थ सापडणार आहेत जे आपल्याला काहीतरी शिकवत आहेत. म्हणूनच या श्री दुर्गा सप्तशती सूक्ष्म अर्थाच्या सिरीजमध्ये आपण या पुराणाविषयी, या पुराणांमध्ये सांगितलेल्या कथा आणि त्या कथेचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये कसा उपयोग होईल हे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.